अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
आज तुम्ही निवडून आलेले आहे, काय भावना आहे?
हां,
आज प्रचंड मतांनी विजय झालेले आहे, काय तुमच्या भावना आहे आता सध्या?
आजचा जो विजय आहे हा जनतेचा विजय आहे. जनतेने समोरच्या सत्ताधीशांना पराभूत केलं, सगळ्यांना पराभूत केलं आणि माझ्यासोबत महाविकास आघाडीच्या सर्व बारा उमेदवारांना विजय केलं. मी जनतेचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो, धन्यवाद.
काय आता सध्या आज आता सगळ्यात पहिले
हां, आणि ही जी निवडणूक होती ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती. आमचे सर्व उमेदवार गरीब परिस्थितीतले, हलाखीतले उमेदवार होते, कोणीही धडधाणगे नव्हतं आणि समोरच्याचे सर्व उमेदवार धडधाणगे होती. मोठी ताकद सत्ताधीशांनी दिली, पण पूर्ण सत्ता उलटून पा पलटली. मागच्या वर्षी जे एकशे नव्वद मागच्या वेळेस जे मताने आम्ही पराभूत झालो, जनतेने त्याचा वचपा काढला. मी जनतेचा खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद.
अरे हे घ्या पटापटा, हे घ्या पकडा बरं पटकन मला एक.
फटाफट न्यूज में आले फटाफट.
अरे बा टेन्शन नाही, सब दिखेगा बडा बडा.
मोदी को पता.
अं, मग काय करा, एक मिनिट थांबा फक्त, कट करा.